नमस्कार. मसाला चहा असं नुसतं जरी म्हटले तरी कोणतीही वेळ असली तरी चहा प्यावासा वाटतोच आणि पावसाळा किंवा हिवाळा असेल तर अशा वेळी एक मसालाचाय तो बनती है. मसाला चहाचा सुगंध, त्याचा कडकपणा यामुळे जी तरतरी येते त्याला तोडच नाही आणि मसाला चहामुळे आपली रोगप्रतिकारक शक्तीही वाढते. विकतचा चहाचामसाला आणायला गेलं तर त्याची किंमत खूप असते आणि वजनाला कमी येतो. शिवाय भेसळमुक्त असेलच याची खात्री नसते. म्हणूनच हा चहाचामसाला कमीत कमी खर्चात घरी बनवू शकतो, अगदीच 10 ते 12 मिनिटात. म्हणूनच घरच्या घरी परफेक्ट चहाचामसाला बनवूयात. त्यासाठी सोपी कृती, पण त्याआधी त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहणार आहोत. त्यासाठी इथे साधारणतः आपण 3 टेबलस्पून हिरव्या वेलची घेतलेल्या आहेत. 3 टेबलस्पून म्हणजे साधारणतः 20 ग्रॅम वेलची घेतल्या आहेत. इथे आपण 1 टेबलस्पून लवंग म्हणजे साधारणतः 5 ग्रॅम लवंग घेतले. दालचिनी आपण 10 ग्रॅम घेतलेली आहे आणि इथे आपण 1 टेबलस्पून मिरं घेतलेलं आहे म्हणजे जवळजवळ 10 ग्रॅम. एक जायफळ घेतलं आहे, 5 मसाला काळ्या वेलची घेतल्या आहेत, तसंच तुळशीच्या मंजिरी घेतल्या आहेत, परत 1 ते 1.5 चमचा बडीशेप घेतलेली आहे, सुंठ पावडर आणि ज्येष्ठमध घेतलं आहे. तर इथे ज्या मी सुंठ पावडर जी घेतलेली आहे ती मी बाजारातली विकत आणली आहे, ती साधारणतः आपण 3 चमचे घेतली. ज्येष्ठमध आपण 1 चमचा घेतला आहे, विकतच आणलं आहे. आणि तुळशीची जी मंजिरी होती आणि सुकलेल्या ज्या काड्या होत्या त्याही घेतल्यात. इकडे वळण्यापूर्वी मी आपल्या सर्वांचे आरोग्य रुची किचन कट्ट्यावर स्वागत करते. तर आपण हे जे साहित्य घेतलं आहे त्यामधल्या या ज्या मोठ्या मसाला वेलची आहेत 5, त्या आपण थोड्याशा कुटून घेणार आहोत. चहा आरोग्याला घातक आहे असं म्हटलं जातं, पण ते केव्हा, जेव्हा तो चुकीच्या पद्धतीने बनवतो आपण किंवा अतिप्रमाणात घेतो. पण असा जर आपण मसाला चहा घेतला तर यात जे आपण सामग्री वापरलेली आहे ते आयुर्वेदिकदृष्ट्या रोगप्रतिकारक शक्ती वाढविणारी आहे आणि अगदीच म्हटलं तर रोगप्रतिबंधक पण आहे, कारण की त्यामुळे आपण ह्या साहित्यामुळे आपण जो वापरलेला आहे मसाल्यामध्ये, यामुळे आपण सर्दी पडसं हे आपल्यापासून दूर राहण्यास मदत होते आणि आपल्याला एक रोगप्रतिकारक शक्तीही वाढते, इम्युनिटी पॉवरही वाढते. तर अशा रीतीने ह्या आपण वेलची ज्या आहेत त्या कुटून घेतलेल्या आहेत. आता आपण एक जायफळ जे घेतलं आहे ते घेऊयात आणि त्याचेही तुकडे करूयात, कारण की अख्खं जायफळ आपल्याला मिक्सरमध्ये वाटायला थोडंसं अवघड जाईल, म्हणून याचे आपण तुकडे करून घेऊयात. तर हे जायफळाचे तुकडे आपण जे केले आहेत तेही आपल्या मसाल्यात घालून घेऊयात. तर आता आपण हे बघा, खूप मोठे किंवा बारीकही नाही केले, थोडंसं हे केलं म्हणजे कसं मिक्सरमध्ये आपल्याला ते वाटायला सोपं जाईल. आता हे मसाल्यात घालून घेऊयात आपल्या. इथे मी गॅस चालू केला आहे. आपण मगाशी पॅनमध्ये जे ठेवलेले मसाले होते ते आता आपण मंद गॅसवर गरम करायचे आहेत आपल्याला. हे अजिबात आपल्याला मोठी फ्लेम करायची नाही आहे, कारण की हे मसाले अगदी मंद गॅसवरच भाजले गेले पाहिजे, म्हणजेच त्यामुळे त्यातला स्वाद आणि सुगंध आणखी वाढेल, खुलून येईल असा.
घरात सर्वत्र अगदी मसाल्यांचा सुगंध दरवळतो आहे. तर अशी ही रेसिपी आजची आपल्याला आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे अपलोड केल्या जाणाऱ्या नवीन रेसिपी सर्वप्रथम नोटिफिकेशनद्वारे आपल्यापर्यंत पोहोचतील. आता हे बघा, अगदी मंद आचेवरती मी परतते मसाले. यामध्येच मी जायफळ पण घातलेलं आहे. यात आता आपण ती बडीशेप घालूयात. मी इथे 1.5 चमचा बडीशेप घेतली आहे, आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. मी तुळशीच्या मंजिरी मी घातल्या आहेत इथे. आणि आता गॅस बंद केला, म्हणजे गॅस चालू असताना मी नाही घातलं, बंद करायच्या वेळी साधारणतः बडीशेप आणि तुळशीच्या मंजिरी आणि काड्या घातलेल्या आहेत. आणि आता गॅस बंद करून ठेवला आणि आता हे गार करायला आपण इथे एका छोट्या बाउलमध्ये काढूयात. बडीशेप तुम्हाला आवडत असेल तर घाला, मी इथे 1 ते 1.5 चमचा घातली आहे. खूप आवडत असेल तर आणखी 2 चमचे घातलीत तरी चालेल किंवा त्यापेक्षा कमी घातलीत तरीही चालेल, कारण की बडीशेप ही जी आहे पचनास चांगली असते, त्यामुळे आपले पचन सुधारते. हे बघा, हे सगळे मसाले आपण मिक्सरमध्ये घालून एकदा वाटून घेतलेले आहेत. अशा रीतीने त्याची पावडर केली. आता या मिक्सरमध्ये वाटलेल्या मसाल्यांमध्ये आपण सुंठ पावडर आणि ज्येष्ठमध पावडर जी घेतली आहे, 3 चमचे सुंठ पावडर आणि 1 चमचा ज्येष्ठमध पावडर ती घालूयात आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊयात. आणि आता आपण पाहू शकता अशा रीतीने आपला सुगंधी स्वादिष्ट अगदी विकत मिळतो तसा आपला चहाचा मसाला तयार आहे. तर आता हा मसाला आपण एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवूयात. पण आपल्याला जर आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच छान छान नवनवीन आणि वेगवेगळ्या रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचवता येतील. तर अशा रीतीने हे कंटेनरमध्ये आपण हा मसाला भरला आहे. हा आपण 4 ते 5 महिने अगदी सहज छान राहतो, नंतरही राहतो, पण त्यातला सुगंध थोडासा कमी होऊ शकतो. त्यामुळे हा एअरटाईटमध्ये आपण बंद करून ठेवलेला आहे. ह्याच्यात ओला चमचा वगैरे अजिबात वापरायचा नाही, म्हणजे हा खूप दिवस टिकतो. आता चहा कसा बनवायचा हा मसाला वापरून ते पाहूयात. त्यासाठी मी इथे 2 कप पाणी घेतलेलं आहे आणि मी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवते. आता गॅस चालू केला आहे, पाण्याला उकळी येईल तेव्हा त्यामध्ये आपण पहिल्यांदा सगळेजण चहा पावडर टाकतात, पण मला त्या आपल्या मसाला जो आपण बनवला आहे बघा, इथे मी हा 3/4 चमचा म्हणजे पाव चमचा मसाला टाकला आहे पाण्यातच, कारण की मला जो मसाल्यातला जो अर्क आहे तो चहात आणायचा आहे आणि त्यामुळे आपल्या शरीराला आपल्याला त्याचा आणखी फायदा होणार आहे. म्हणजे सर्दी, खोकला, अंगदुखी, संधिवात यामुळे जे आपल्याला बॉडी पेन वगैरे होतात त्यापासून मुक्तता मिळण्यासाठी मी आधीच त्यात घालते की जेणेकरून त्या मसाल्याचा अर्क त्या पाण्यात उतरेल. त्यानंतर मी इथे 2 चमचे चहा पावडर घातलेली आहे आणि 2 चमचे साखर. चहा पावडर आणि साखर आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता. अगदी मसाला चहाचा जो मसाला बनवला आहे तो सुद्धा आपण आपल्या आवडीने घालू शकता. छान उकळल्यानंतर साखर, चहा आणि मसाला, त्यानंतर त्यात आता दूध घातलं आहे आणि पुन्हा त्याला एक छान उकळी काढूयात आणि अशा रीतीने आपला चहा मसाला, मसाला चहा तयार आहे. तर आता 2 कप मसाला चहा आणि चिवडा, आता पावसाळा असेल तर त्यात भजी वगैरे अशा वेगवेगळ्या कॉम्बिनेशननी आपण चहा पिऊ शकतो. आणि मसाला हा चहा हा नक्कीच आपल्यासाठी खूपच आरोग्यदायी आहे, कारण की यामुळे आपल्याला खूप ऊर्जा मिळते, आपल्याला छान तरतरी येते. सांधेदुखीचा त्रास असेल तर त्यांना फायदेशीरच आहे. पचन सुधारते आपले, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, तसेच रोगप्रतिबंधक पण आहे, कारण की यामुळे सर्दी खोकलाही दूर राहतो आपल्यापासून. तर आजची ही रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोवर आनंदी राहा, आरोग्यदायी आणि रुचकर खा. नमस्कार.